आपण पाहत आहात Action Maharashtra News.
वंचित बहुजन आघाडीच्या मावळच्या अधिकृत उमेदवार माधवीताई जोशी यांचे अफाट शक्ती प्रदर्शन, माधवीताईंना खासदार करणारच, पिंपरीत घुमला दमदार आवाज. भव्य दिव्य रॅली आणि शक्ती प्रदर्शन करून उमेदवारी अर्ज दाखल. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या सक्षम आणि अभ्यासू नेतृत्वात राज्यभरात वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. मावळ लोकसभा मतदारसंघात वंचितकडून लोकसभेच्या उमेदवारीची माळ सेवाभावी आणि दानशूर व्यक्तिमत्व असलेल्या माधवीताई नरेश जोशी यांच्या गळ्यात पडली आणि मतदारसंघात कार्यकर्त्यात, आंबेडकरी बहुजन समाजात प्रचंड उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष तथा रायगड जिल्हा निरीक्षक प्रियदर्शी तेलंग, रायगड जिल्हा अध्यक्ष प्रदीप ओव्हाळ, जिल्हा महासचिव वैभव केदारी, जिल्हा युवक अध्यक्ष अमित गायकवाड, पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष शारदाताई बनसोडे, अन्य प्रमुख पदाधिकारी यांच्या उपस्थितीत भव्य रॅली काढण्यात आली. माधवीताई जोशी यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी भव्य दिव्य वाजत गाजत रॅली काढून घोषणाबाजी करून अफाट शक्ती प्रदर्शन करण्यात आले. माझ्यावर बाळासाहेब आंबेडकर आणि जनतेने जो विश्वास दाखवला तो विश्वास मी सार्थ ठरवेन. जनतेचे उत्स्फूर्त प्रेम आणि पाठिंबा असल्याने वंचित बहुजन आघाडीचा खासदार लोकसभेत जिंकून जाईल आणि सर्वसामान्य गोरगरीब कष्टकरी श्रमजीवी वर्गाचा आवाज बुलंद करेल, असा विश्वास यावेळी माधवीताई जोशी यांनी व्यक्त केला. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
त्या दिल्ली सारखं निवडून जाऊन आणि म्हणून आवाज उठवणार. या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलं, अनेक घटना, अनेक विवेचन, मी बोलतो बलात्कार होतात, अत्याचार होतात, महिलांवर किडनॅप होतात, अनेक घटना घडून जातात, परंतु कुठल्याही सरकार बघितलं सरकारचं तिथं लक्ष नसतं, त्यांच्या त्यांच्यातच काही गोष्टी चाललेल्या असतात. मी आज आपल्या साक्षीने माझ्या या ताकदीच्या या वाघिणी असतील, वाघ असतील, माझ्या बाळासाहेब आंबेडकरांचे खंबीर नेतृत्व असतील, हे काम करतात, एक जुलमी काम करतात. असं समजू नका एक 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 हे एक एक नाही, त्यांच्या पाठीमागे शंभर शंभर कार्यकर्ते असतात. परंतु इथं नुसतं ते आज आपल्या पाठीशी उभं आपल्या विचारिक मांडण्यासाठी आज इथं तुमच्या पाठीशी ताकद देण्यासाठी इथं आलेले आहेत. आणि म्हणून आज आपण निवडणूक लढत असताना मी सगळ्यांना सांगतो, मागच्या निवडणूक कशी झाली ती मला माहिती नाही, ही निवडणूक मी हातात घेतलेली आहे, लक्षात घ्या. आणि ही निवडणूक मी हातात घेत असताना पुण्याची आणि पुण्याची आणि मावळ्याची आपल्याला लोकसभा लोकसभेत आपल्याला आपले उमेदवार पाठवायचे लक्षात घेतलं पाहिजे. आणि मी कुठल्याही गटबाजी न ठेवणार ठेवणारा व्यक्तिमत्व आहे, सगळ्यांना माहिती आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी विश्वासाने उमेदवार दिलेला आहे. विश्वासाने उमेदवार देत असताना मला सांगितलंय, अनिल जाधव हे उमेदवार मी सात ते आठ उमेदवार तुमच्या भरोश्यावरती दिले. भाऊसाहेब आंबेडकर सारखा माणूस उस्मानाबादमध्ये उस्मानाबादमध्ये दिलेला आहे. परभणी.
जो माझ्यावरती विश्वास ठेवलेला आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे वारस आहेत बाळासाहेब आंबेडकर, तर त्यांना मी प्रथम खरंच धन्यवाद देईन की जो त्यांनी विश्वास दिला आहे त्या विश्वासास नक्कीच एक महिला म्हणून पात्र उतरेल आणि जो विश्वास माझ्यावरती माझ्या महिला भगिनींवरती आहे त्याला नक्कीच न्याय देण्याचा मी प्रयत्न करेन.
स्थानिक
सगळ्यांना खूप आनंद झालेला आहे की एक वंचित वंचितकडून आपली एक महिला उमेदवार जाहीर झालेली आहे आणि या उमेदवाराचा सगळ्या महिलांना आणि पूर्ण जनतेला एवढा आनंद झालेला आहे की ते म्हणजे जसं कळालेलं आहे की उमेदवार आपला जाहीर झाला तेव्हापासून कामाला लागलेले आहेत आणि सगळ्यांना भेटीगाठी चालू झालेल्या आहेत.
ताई, श्रीरंग बारणे असतील किंवा संजोग वाघेरे असतील, असे तगडे उमेदवार महाविकास आघाडी आणि महायुतीकडून आपल्यासमोर उभे केलेले आहेत. हे आव्हान आपल्याला पेलेल का? काय वाटतंय आपल्याला, काय आपली प्रतिक्रिया?
नाही, आव्हान मुळीच नाही माझ्यासाठी, कारण स्त्री शक्ती आणि सर्वात प्रथम की मी एक जिजाऊंची मुलगी आहे, सावित्रींची मुलगी आहे आणि रमा माता रमाईंची मुलगी आहे, त्याच्यामुळं मला कुठलीच भीती नाही. आणि जी त्यांनी कड कडथर पर परिस्थितीतून जो मार्ग काढलेला आहे, त्यांनी जे कष्ट केलेलं आहे त्यांना मी नक्कीच न्याय देणार आहे आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी उतरणार आहे.
कोणत्या मुद्दे निवडणुकीत?
नाही, मी तर समोरचे जे उमेदवार म्हणतो ते तगडे राहिलेले नाहीत, आता लंगडे झालेले आहेत. आता जे आमचा उमेदवार आहे एक खंबीर नेतृत्व आहे आणि हे उमेदवार असा उमेदवार तरुण उमेदवार आहे. आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी हा एकदम चापसून उमेदवार काढलेला आहे आणि जे दोन उमेदवार होते ते अनेक दहा वर्षापासून लंगडे उमेदवार आहेत आणि म्हणून आता हे जनतेला सुद्धा ते लंगडे करायचे प्रयत्न प्रयत्न आहेत. म्हणून आता जे उमेदवार दिलेले आहेत हे नियोजन पद्धत दिलेलं आहे, गोरगरिबांचा विषय आहे. आता तुम्ही पाहिलं असेल महाराष्ट्रामध्ये मोदी सरकार काय करतंय आणि महाविकास आघाडी त्याच्या अगोदर होती तेही काय करत होते तुम्ही आपण बघत असाल. परंतु आता जे उमेदवार जे आताचे जे उमेदवार जे आहेत हे सर्वसामान्य घराण्यातलं आहे. तुम्ही आता इथं सगळी जनता पाहिली असेल, ही कुठली श्रीमंत जनता नाही, हे स्वतःच्या पदर पदरचे पैसे घालून आणि आपल्या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. ज्यावेळेस आम्ही रॅली काढत असताना ज्यावेळेस लोकांची ज्यावेळेस या रस्त्याने जे आम्ही लोकांना जर हात करत होतो त्यावेळेस त्यांच्या चेहऱ्यावरती असं एक असं वेगळा आनंद वाटत होता की आता उमेदवार चांगला भेटलेला आहे आणि आता आपल्याला न्याय या मावळ मतदारसंघात मिळणार आहे.
मावळ मतदारसंघामध्ये प्रचाराचं कशा पद्धतीची रणनीती असणार आहे? होम टू होम प्रचार होणार आहे का? वेळ कमी आहे, उमेदवाराला सर्वत्र पोहोचणं अशक्य आहे, कार्यकर्ते तो भार कसा उचलतील प्रचाराचा, काय सांगाल?
आम्ही सांगतो गेले पाच वर्षापासून आमचे नियोजन चालू आहे. उमेदवार कोण आहे आम्ही पाहिलं नव्हतं. आमचे सर्व कार्यकर्ते असेल, मावळ असेल, पिंपरी चिंचवड असेल किंवा कर्जत खालापूर असेल, या भागातली सगळं सगळी कार्यकारिणी जी आहे पाच वर्षापासून त्यांनी असं एक मूठ बांधलेली आहे त्यांनी. आणि उमेदवार आणि निवडून येण्याकरता त्यांनी नियोजन असं आखलेलं आहे, त्याच्यामुळं नियोजन झालेलं आहे. फक्त येणाऱ्या दिवशी मतदान कसे पडतील असं आम्ही नियोजन केलेलं आहे आणि ताकदीनुसार कार्यकर्ते काम करणार आहेत. त्याच्यामुळं नियोजन हा झालेला आहे आमचा पहिलाच. फक्त आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब कुणाला उमेदवार देतात ते उमेदवाराची वाट बघत होतो. उमेदवार आम्हाला सक्षम, खंबीर आणि नेतृत्व मिळाले.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.